नमस्कार, मी तुमची होस्ट ओल्डी गोल्डी सिम्पल कुकिंगमधून. आजची माझी जी थाळी आहे ना, ती महाराष्ट्रीयन ब्राह्मणी लोकांकडे जी थाळी होते ती थाळी आज मी तुम्हाला दाखवणार आहे. तर काही फारसं लागत नाही, आमटी भात, भाजी, कोशिंबीर आणि चटणी एवढाच प्रकार आज मी तुम्हाला दाखवणार आहे. तर चला तर मग स्वयंपाकघरात जाऊया. आजचा माझा मेनू आहे काचरी बटाट्याची भाजी, टोमॅटोची आमटी, ठेचा, काकडीची कोशिंबीर. तर बघा, ही काकडी मी बारीक चिरून घेतली आहे. सगळ्यात आधी आपण करणार आहोत काचरी बटाट्याची भाजी. तर काचरी बटाट्याच्या भाजीसाठी मी आधी या भाजीचं काय होतं, तेल सुकतं फार लवकर, म्हणून याच्यामध्ये आपण तीनच चमचे जेमतेम तेल घालायचं, जास्त तेल घालायचं नाही. मी थोडं साडेतीन चमचे तेल घातलेलं आहे. तर आता आपण हे तेल जरा गरम होतं आहे, मग त्याच्यामध्ये आता मी मोहरी फोडून घेते. मी तुम्हाला राजस्थानी थाळी दाखवली होती. राजस्थानी थाळी दाखवली तेव्हा त्यामध्ये मी तुम्हाला तक्कल ठोकू म्हणजे टमॅटोची आंबट चटणी दाखवली होती. आता टोमॅटोची आमटी आपल्याला करायची आहे. हे टोमॅटो मी कापून घेतले आहेत, पण हे अजिबात आंबट नसतात, त्यामुळे त्या तक्कल ठोकूचा वापर आपण आज आपल्या आमटीमध्ये करणार आहोत. तर आधी तर आपण भाजी करतोय. आता बघा, एवढी मोहरी टाकली, आता मी हा एवढा हिंग टाकला. आता मी गॅस कमी करून घेते आणि आत्ता आपण यामध्ये आपले हे टाकूया, बटाटे टाकूया, हळद टाकून बटाटे टाकूया. झालं. आता म्हणजे जवळपास हिंग पण होत आलेला आहे आणि ही थोडीशी हळद मी टाकणार आहे. आता तुम्ही म्हणाल तुम्ही तिखट नाही टाकलं, तर ते पण मी तुम्हाला सांगते. आधी मी यामध्ये बटाटे टाकून घेते, माझी फोडणी जळायला नको. तर मी आता बटाटे टाकून घेतलेले आहेत आणि आता आपण मस्तपैकी यांना हलवून घेऊ एकदा. बटाटे पातळ चिरलेले आहेत म्हणून याला काचरी भाजी म्हणतात. आता या काचऱ्या तुटायला नको, मग या हिशोबानेच आपल्याला याच्यासोबत काम करायचं आहे. आता जसा मी तुम्हाला तक्कल ठोकू दाखवला होता तसंच मी तुम्हाला चटका दाखवला होता, वैदर्भीय चटका. हे बघा हा, तर हे काय आहे, लाल मिरचीची जी मी चटणी केली होती ती राजस्थानी थाळीमध्ये दाखवली होती, याला चटका म्हणतात. आता या चटक्यामध्ये जिरं, कोथिंबीर सगळंच आहे आणि हा असतो तिखट. थोडीशी चिंच मी यात घातली होती टिकण्यासाठी. तर आता मी हा चटका या भाजीत टाकून घेते. त्यामुळे काय होतं, आता मी दोन चमचे चटका टाकला, भाजी अगदी व्यवस्थित तिखट आणि अतिशय चटपटीत होईल. चटक्याची रेसिपी तुम्हाला त्यामध्ये पाहायला मिळेल. आता हा चटका प्रत्येक फोडीला लागेल असा चटका आपण जरा सातळून घेऊया या फोडी, चटका जरा मोकळा करून प्रत्येक फोडीला लावून घेऊ आणि मग याच्यामध्ये मीठ टाकू. शक्यतो तर या भाजीत पाणी टाकतच नाही, कारण बटाट्याची ही भाजी दोन प्रकारे केली जाते. एक तर सालासकट, पण जेव्हा नवीन बटाटे येतात तेव्हा तुम्ही सालासकट करा ते बटाटे धुवून, तर ती सालं पटकन शिजतात. पण माझ्याकडे हे जुने बटाटे होते, तर काय झालं की जुने बटाटे असले की त्याचं साल लवकर शिजत नाही आणि साल शिजलं की ते फोडीतनं वेगळं होतं आणि भाजीमध्ये सालं आणि फोडी असं दिसतं, म्हणून मी तो प्रकार केलेला नाही. आता याच्यामध्ये टाकायचं राहिलं आहे मीठ. हे मीठ मी टाकून घेते. जेवढं मीठ याला गरज आहे, गरजेचं आहे तेवढं. पोह्यांसाठी जसं आपण तेलावर या पातळ बटाट्याच्या फोडी बटाटे पोहे करताना करून घेतो तसं करायचं, पण तरीही पाणी लागतच असेल, म्हणजे हे जरा जुने बटाटे आहे तर पाणी लागलं तर काय करायचं, थोडंसं पाणी या ताटलीवर टाकायचं आणि मग काय होतं की ते बटाटे जळत नाही. त्यामुळे मी आत्ता तुमच्यासमोर त्या ताटलीवर थोडं पाणी टाकलेलं आहे. आता मी जी टोमॅटोची आमटी करणार आहे तर ही जी हे मी वरण कुकरमध्ये शिजवून घेतलेलं आहे. आता या वरणामध्ये मी मसुरीची डाळ अर्धा चमचा, सॉरी अर्धी वाटी मसुरीची डाळ, अर्धी वाटी मी टाकली आहे याच्यामध्ये तुरीची डाळ आणि अर्धी वाटी मी मुगाची डाळ. तर या छोट्या वाटीने दीड वाटी वरण माझं तयार आहे. हे वरण शिजवताना याच्यामध्ये हिंग, मीठ, एक चमचा तेल, एक चमचा तूप एवढं सगळं टाकलेलं आहे. या वरणाला जेव्हा फोडणी देईन त्यावेळेस माझ्याकडे ही मेथी भाजून मी पावडर करते, ही फोडणीतच मी टाकेल, त्यामुळे आमटीला खूप सुंदर वास येतो, चणचणीत आमटी होते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय, आपण तुरीची डाळ टाकतो, त्या तुरीच्या डाळीत आम असते आणि मग ती आम आपल्याला बाधक असते, म्हणून ती आम आपण काढून घेतो. तर आता बघा, ही मी एकदा भाजी परतते आणि जर ती व्यवस्थित नसेल झाली तर मग मी इकडल्या गॅसवर तिला शिफ्ट करते. ही भांडी सगळी सच्छिद्र असतात, त्यामुळे याच्यातनं पाणी खाली जातं. तर आता ही भाजी शिजण्यासाठी आपण दुसऱ्या गॅसवर ट्रान्सफर करू आणि आपण आता बघूया टोमॅटोची आमटी. मी ही भाजी दुसऱ्या गॅसवर ट्रान्सफर करत आहे.
या ठिकाणी टोमॅटोच्या आमटीसाठी मी दुसरी कढई ठेवलेली आहे. ही कढई मी ठेवली. आता या कढईमध्ये आधी मी ठेच्याची सामग्री भाजून घेणार आहे. तर ठेचा कसा करायचा आहे ते मी तुम्हाला सांगते. मी कोरडीच भाजणार आहे. लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीर, जिरं, काळं मीठ आणि साधं मीठ. ह्यात मी साखर टाकणार नाही आहे. पण या ठेच्यामध्ये हे साहित्य मी तुम्हाला दाखवलं, ते सगळं साहित्य मी एका प्लेटमध्ये एकत्र करून घेतलेलं आहे. हा ठेचा थोडीशी त्याला आंबट चव यावी म्हणून आणि हा टिकावा म्हणून मी हे थोडंसं लिमसट त्याच्यामध्ये तुमच्यासमोरच टाकून मिक्सरमधनं मग ठेचा बारीक करून घेणार आहे. तर चला आता मी माझा ठेचा थोडासा परतून घेते. गरम कढई झालेली आहे, यामध्ये तेल टाकायचं नाही, तसाच परतायचा. जेव्हा आपण मिक्सरमधनं ठेचा काढू त्यावेळेस तो एका वाटीत ठेवायचा आणि मग त्यावर थोडंसं गरम तेल टाकायचं. पण आता यात परतायचा नाही, कारण यात परतला तर ती मिरची मिक्सरमधनं एकदम बारीक होत नाही किंवा पाट्यावरही वाटली जात नाही आणि ते असं पानसट म्हणा किंवा कसं असं ते होतं. तर आता ठीक आहे, मी हे आता भाजून घेते व्यवस्थित आणि मग तुम्हाला तो ठेचा मी करून दाखव. मिक्सरमधनं फक्त दळून आणीन, बाकी सगळं मी तुम्हाला यातलं जे काय साहित्य आहे ते दाखवलेलं आहे. आणि यानंतर याच्यावरच आपण मस्तपैकी टोमॅटोची आमटी करून घेऊ. त्या आमटीमध्ये मी बरेच वेगळे वेगळे, जसं मी तुम्हाला सांगितलं तक्कल ठोकू मी टाकणार आहे त्या आमटीमध्ये, कारण तक्कल ठोकू आंबट असतो, हा टमाटो काही जास्त आंबट राहत नाही, त्यामुळे आपल्याला हा प्रकार करावा लागणार आहे. आता मिरचीवर थोडे काळे डाग येईस्तोवर किंवा थोडेसे पांढरे डाग येईस्तोवर आपण थोडी मिरची व्यवस्थित भाजून घेणार आहोत. आता माझं चिरं पण भाजलं गेलं आहे आणि मिरचीवर पण छान बघा असे डाग आलेले आहेत. तर मग हे काढून घेऊ आणि आपण आपल्या आमटीची फोडणी करू, कारण हे थंड झाल्याशिवाय मला मिक्सरमधनं दळता येणार नाही आहे. तर मी आता गॅस बंद केला, हे मी काढून घेते, याच्यामध्ये प्लेटमध्येच काढून घेते. आता तुमच्या लक्षात आलं असेल, हा ठेचा कोरडाच भाजून मिक्सरमधनं दळायचा. दाखवते तुम्हाला सगळं व्यवस्थित. आता ही मी कढई ठेवलेली आहे, याच्यावर यामध्ये आपण आता तेल टाकूया आणि आमटीची फोडणी करून घेऊया. यामध्ये आता तेल घालते, एक, दोन आणि तीन, तीन चमचे तेल मी यामध्ये घालून घेतलेलं आहे.
आता यामध्ये आपण मोहरी घालणार आहोत. थोडंसं तेल अजून तापायचं आहे. कढईच माझी हो तापली आहे कढई. मोहरी टाकते. मोहरी फुटली की हिंग टाकणार आहे. हिंग टाकला की हा कढीपत्ता मी त्यामध्ये टाकून घेणार आहे. माझी फक्त मोहरी फुटू देतो. हिंग अगदी थोडा, कारण आपण वरण शिजवताना पण हिंग टाकला आहे, त्यामुळे हे हिंग मी थोडा टाकलेला आहे. बस याच्यामध्ये मी आता कढीपत्ता टाकला आहे. आणि आता आमटीसाठी मी मिरच्या चिरल्या होत्या, तर त्या मिरच्या मी त्यामध्ये टाकते, कारण तक्कल थोकूमध्ये पण आपल्या तिखट आहे, तेव्हा बघायचं, बेताने सगळं करायचं, जास्त गडबड करायची नाही. तर आता हे बघा, हे व्यवस्थित झालेलं आहे. आता आता एकदा याला थोडंसं आपण परतून घेऊया. आता मी तुम्हाला सांगितलं होतं की ही जी माझ्याकडे मेथीची पावडर आहे ही मी टाकणार आहे. पहिले आधी आता हे टोमॅटो आहे, हे एवढे लागणार नाही, अर्धे टोमॅटो मी यामध्ये टाकून घेतलेले आहे. आणि आता आपण याला परत एकदा थोडंसं हलवूया आणि साईडला जे तेल दिसतंय त्या तेलामध्ये मी एवढीच फक्त मेथी पावडर घालते बस. कारण काय आहे, ही मेथी भाजलेली आहे, जर मी फोडणीत टाकली असती तर ती मेथी पावडर पटकन जळली असती आणि जळलेल्या मेथीचा कडूसर वास अगदी येतो. त्यामुळे मी ती मेथी पावडर फोडणीत न घालता टोमॅटो घातल्यानंतर बाजूला जे तेल उरलं होतं त्यामध्ये घातलेलं आहे. मेथीचा सुंदर खमंग वास आता सगळ्या घरात दरवळला. टोमॅटो बारीक चिरले कारण टोमॅटो लवकर गळत नाही, त्यामुळे हे टोमॅटो मी असे बारीक चिरून घेतलेले आहे. आता तुम्हाला मी दाखवते, त्या दिवशी मी जो तक्कल थोक्कू केला होता हे बघा हा, आणि राजस्थानी डाळ बाटीमध्ये याची रेसिपी आहे. हा आंबट आहे, हा टोमॅटो बिलकुल आंबट नाही, म्हणून मी आता याच्यामध्ये हे एक आणि दोन दोन चमचे मी हा तक्कल ठोकू टाकलेला आहे. आता मी परत एकदा याला व्यवस्थित हलवून घेते, गॅस मोठा करते आणि हे वरण मी यामध्ये घालते.
आमटी साधारणपणे पातळच असते, जास्त काही घट्ट नाही राहत. यात आपल्याला पाणी घालायचं आहे आणि हे उकळल्यानंतर व्यवस्थित हे टोमॅटो यामध्ये गळून जातील, कारण तेलावर आपण छान त्यांना सातळलेलं आहे. आता वरणामध्ये मीठ टाकलेलं आहे, त्यामुळे त्याची चव घेऊनच लागलं तर मीठ टाकायचं. तर ही आमटी आता मी छानपैकी पाणी टाकून घेतलं आहे आणि आमटी तयार आहे. आता ह्या आमटीला उकळू द्यायचं आहे आणि यामध्ये गूळ वगैरे काहीही टाकायचा नाही. जर तक्कल ठोक्कू अवेलेबल नसेल तर मग माझ्याकडे नेहमी बाराही महिने चिंचेची चटणी मी करून ठेवते फ्रीजमध्ये. ही चिंचेची चटणी यामध्ये टाकायची आणि त्यावेळेस मात्र तुम्हाला आमटीमध्ये लाल तिखट टाकावं लागेल. आता मी मिरच्याही टाकल्या, तक्कल ठोकूमध्ये तिखट असतं खूप, त्यामुळे मी याच्यामध्ये काहीही टाकलेलं नाही आहे. आता ही आमटी उकळून दे. आमटी उकळेस्तवर आपण पुढचं काम करूया आपलं. आता मी ही जी काकडी बारीक चिरून घेतली आहे, मशीनवरच चिरलेली आहे. तर आज आपल्याला काकडीची कोशिंबीर करायची आहे. तर कोशिंबीर करण्यासाठी मी काय करणार आहे, यातली थोडी काकडी काढून घेणार आहे. ही काकडी मी यामध्ये काढली वाटीत, बरोबर आहे. एवढी मी ठेवणार आहे, एवढी काकडी लागत नाही एका ताटासाठी. तर एवढी काकडी मी घेतली. या काकडीमध्ये आपण थोडंसं मीठ घालून घेणार आहोत. आता मीठ घातलंय म्हणून यामध्ये आपण दाण्याचं कूट घालणार आहोत. मी दही घालणार नाही, मला कोरडीच करायची आहे चटणी, त्यामुळे आज दही न घालता मी काकडीची कोशिंबीर करत आहे. आता ही काकडीची कोशिंबीर दही घातलं नाही तर आंबट लागावी म्हणून मी हे थोडंसं अक्षरशः एक चिमूट एवढंच लिमसट मी यामध्ये मिसळणार आहे. आता हे लिमसट काकडीच्या फायबर्समध्ये रसामध्ये मिसळून जाईल. काकडीच्या कोशिंबिरीला मला फोडणी द्यायची आहे, तर फोडणी देण्यासाठी मी त्याच्यावर अर्थातच पॅन ठेवणार आहे. पण ही काकडीची कोशिंबीर थोडी तिखट लागावी म्हणून अगदी बारीक हिरव्या मिरच्या चिरून घेतल्या. या मिरच्या आपल्या नुसत्याच याच्यामध्ये टाकायच्या. बस झालं. आता काकडीच्या कोशिंबिरीला फक्त फोडणी देणार आहे आणि फोडणी झाली की आपली काकडीची कोशिंबीर तयार. म्हणजे आपला बराचसा स्वयंपाक आता तयार झालेला आहे. आणि फोडणी म्हणजे फक्त मोहरी, हिंग, बस एवढीच माझी फोडणी राहणार आहे. आता मी हे वरण उतरून ठेवते. यामध्ये मी आता थोडं तेल टाकते.
एक चमचा साधारणपणे तेल मी याच्यामध्ये टाकलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि आता मी काकडीच्या कोशिंबिरीला फोडणी देते. यानंतर फक्त आपले पराठे राहिलेत, तो मी एक पराठा तुम्हाला करून दाखवणार आहे आणि मग त्यानंतर आपला स्वयंपाक पूर्ण तयार झाला. बस ही फोडणी झाली की मी भाजीकडे बघणार आहे. तुमच्यासमोरच आमटी उकळलेली आहे. मग मी पराठ्यासाठी याच्यावर तवा ठेवते. तर बघा आता तुम्ही, मी आज तक्कल ठोकू, त्यानंतर चटका या दोन्ही गोष्टींचा वापर माझ्या स्वयंपाकात केलेला आहे. तर या सगळ्याची रेसिपी मी राजस्थानी डाळबाटीमध्ये दिलेली आहे. फोडणी झाली, माझी फोडणी तयार झाली. ही फोडणी मी तुमच्यासमोरच याच्यामध्ये ओतते. आता मी तवा ठेवते आणि तवा गरम झाला आणि थोडंसं भाजीकडे पाहते. भाजी झाली की तुम्हाला मी मग पुढचं दाखवते. बघा आता ही कणिक मी अशी नरम भिजवून घेतली पराठ्यासाठी. या कणकीमध्ये आपण तेल वगैरे टाकून दळून घेत भिजवून घेतो. तर आता ही कणिक माझी साधी गव्हाचीच कणिक आहे, काही जास्त मी यामध्ये केलेलं नाही. तर आता ही कणिक मी भिजवून घेतली आणि आता आपण पराठा करूया. मी एकच पराठा तुम्हाला लाटून दाखवणार आहे आणि मला तुमचा वेळ जास्त घ्यायचा नाही. पराठ्यासाठी थोडा मोठा गोळा घेतला आहे, कारण मला थोडा जाड पराठा हा लाटायचा आहे. एकदम पातळ पराठा मी करणार नाही आहे. पराठ्यामध्ये मध्येच हे तेल असं लावायचं, फक्त तेल, पीठ लावायचं नाही. पराठा लाटून झाला की मी शेकणार आहे आणि नंतर आपला स्वयंपाक तयार झालेला आहे. तर फक्त आपण थाळी सजवूया. मग पराठा लाटून झाला की दाखवते. पराठा लाटून मी तव्यावर टाकलेला आहे आणि इन बिटवीन आपला ठेचा पण मी मिक्सरमधनं काढून घेतला होता. आता याच्यावर फक्त आपल्याला गरम तेल ओतायचं आहे. पण हा जेव्हा मी दळायला नेला ठेचा, त्यावेळेस मी यामध्ये हे थोडंसं चिमूटभर टाकलं होतं, कारण मला हा माझा ठेचा टिकला पाहिजे कमीत कमी सात आठ दिवस, याला वास यायला नको आहे म्हणून मी हे केलं. ठीक आहे. तर आता मी ही पोळी झाली की कडकडीत तेल करून या ठेच्यावर घालणार आहे.
तोपर्यंत भाजी झाली आहे का पाहून घेऊया. भाजीला तेल सुटलंय चारी बाजूनी, म्हणजे माझी भाजी व्यवस्थित झाली आहे. आपली बटाट्याची भाजी देखील तयार झालेली आहे. बटाटा शिजलाय बघा, हाताने तुटतोय, दिसला. त्यामुळे आता बटाट्याच्या भाजीवर मी फक्त झाकण ठेवते आणि गॅस बंद करते. माझा पराठा आता मला सगळ्या बाजूनी व्यवस्थित शेकून घ्यायचा आहे. पराठ्याला तूप लावतात, पण मी तेलच लावलेलं आहे. तर ठीक आहे आता, म्हणजे मला तेल योग्य वाटलं तुपापेक्षाही, म्हणून मी हे लावलं, तेल लावलं. बघा आपला पराठा छान तयार झाला. असा क्रिस्पी आणि छान असा सोनेरी पराठा दोन्ही बाजूने व्यवस्थित तयार झालेला आहे. आता हा पराठा मी काढून घेते आणि यावर कडलं ठेवते. बघा दोन्ही बाजूने व्यवस्थित पराठा झाला आहे. हा पराठा मी काढून घेते आणि कडलं ठेवून तेल गरम झालं की आपण त्या चटणीवर थोडंसं या ठेच्यावर आपण तेल घालणार. जास्त करणार नाही आहे मी, अक्षरशः एक आणि दोन दोन चमचे तेल फक्त मी गरम करून या ठेच्यावर घालणार आहे. चांगलं कडकडीत या तेलाला गरम होऊ द्यायचं. हा तुमचा ठेचा व्यवस्थित टिकतो. आज आपली ही ब्राह्मणी थाळी तयार झालेली आहे, मराठी ब्राह्मणी थाळी. यामध्ये मी जरी लसणाचा वापर या ठेच्यात केला असला तरी माझ्या कोणत्याही भाजीमध्ये तुम्हाला लसूण किंवा कांदा वापरलेला दिसत नाही. हे बघा आता आता हा माझा ठेचा तयार झालेला आहे. बस, आता आपण थाळी सजवूया.
थाळी सजवणं. आणि माझा भातही तयार होता, तो काही मी तुम्हाला दाखवलेला नाही आहे, कुकरमध्येच भात तयार होता. तर आता सगळ्यात प्रथम आपल्याला वाढायचा आहे ताटामध्ये ठेचा. हा झाला ठेचा. इथे ठेच्याच्या खाली येते कोशिंबीर. ठेच्याच्या खाली कोशिंबीर. कोशिंबीर म्हणजे हे आपलं आपण जो काकडीचा हा कायरस केलेला आहे हा, हे बघा. माझ्या सगळ्या स्वयंपाकात मीठ असल्यामुळे मी जास्त मीठ वगैरे तरी पण मी थोडंसं मीठ ताटात घालणार आहे. ही बघा, आता ही आपली आमटी, टोमॅटोची आमटी तयार झालेली. या आमटीवर आता जेवायला वाढायच्या आधी थोडंसं खोबरं घालायची पद्धत आहे. तर मी हे थोडं खोबरं या आमटीवर तुमच्यासमोरच घालते. पूर्ण आमटीत मी खोबरं एवढ्यासाठी घालत नाही की कोणीतरी पाहुणे येणार आहे आणि उशीर झाला तर ते खोबरं आंबून येतं, म्हणून हा फक्त नैवेद्याच्या थाळीवर मी वाढलेला आहे. बरं, हे थोडंसं ही कोथिंबीर बघा, खोबरं आणि कोथिंबीर घालून आपली आमटी किती सुरेख दिसते आहे. आता आपण घालणार आहोत भात. थोडा भात मी ताटात इथं वाढते. भात असा ठेवू नये म्हणून भातावर थोडंसं वरण आमच्याकडे घातलं जातं, साधं वरण, साधं वरणच घालते, साधं वरण घातलं जातं. हे साधं वरण. आणि आता याच्यावर तूप, थोडं तूप मी घालणार आहे बस. आता ही सगळी इथपर्यंतची तयारी झाली. आता हा आपला पराठा पराठा घडी करून मी इथे ठेवलेला आहे. आता बघा, ही वरणाची वाटी, हा पराठा, वरण भात, काकडीचा कायरस. आणि आता आपल्याला सॉरी आपल्याला पाहिजे आहे भाजी बटाट्याची. आता बटाट्याच्या भाजीवर मी इथेच इथेच समोरून अशी कोथिंबीर घालून घेते, म्हणजे मला बटाट्याची भाजी वाढताना परत त्याच्यावर को कोथिंबीर घालायची गरज नाही. आणि बटाट्याची भाजी सुद्धा ही माझी बटाट्याची भाजी व्यवस्थित सुकी आणि अशा त्याच्या फोडी फोडी सगळ्या शिजलेल्या आणि वेगळ्या झालेल्या फोडी. आणि आता या बटाट्याच्या भाजीवरही थोडासा ओला नारळ.
तर अशा प्रकारे माझी ही महाराष्ट्रीयन ब्राह्मणी थाळी पूर्णपणे तयार आहे. बघा, बटाट्याची भाजी, ठेचा, काकडीची कोशिंबीर, साधा वरण भात, तूप पराठा आणि टोमॅटोची आमटी. तुम्हाला जर माझी ही थाळी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. ॲक्च्युअली ॲक्च्युअली महाराष्ट्रीयन लोकांची जी थाळी आहे ती मी तुम्हाला दाखवली. शक्यतो कांद्याचा वापर करायचा नाही, चटण्यांमध्ये लसूण घालावा लागतो म्हणून तो घातला. बाकीच्या गोष्टी मी तुम्हाला सगळ्या सांगितल्या. माझा नेहमीचा फंडा, खा बनाइए, खाइए, खिलाइए और आपकी ओल्डी गोल्डी को अच्छी अच्छी कॉमेंट्स भेजिए. धन्यवाद तुम्ही माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल.